धाराशिव नगरपालिकेला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की तीन महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून दिवशी काम चालू होणं अपेक्षित होतं परंतु मागील अठरा महिन्यापासून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं शहरातील नागरिकांना सोबत घेऊन वेळोवेळी आंदोलन करण्यात आली परंतु या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात आलं या जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आले आणि आम्हाला उपोषण करताना महाविकास आघाडीच्या त्यांनी शब्द दिला या ठिकाणी आपण बघतो की नगरपालिका पंचवीस पंचवीस तीस टक्के भिलवणी कामं या नगरपालिकेमध्ये केली जातात परंतु भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांच्या मर्जीतला असलेला कॉन्ट्रॅक्टर राजमेरा याला पंधरा टक्के अबोदा मंजूर करण्याचा त्यांचा घाट होता परंतु महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि शहरवासींचं म्हणणं होतं की सध्या नगरपालिकेची परिस्थिती बिकट आहे जर पंधरा टक्के अबोनं टेंडर त्या कॉन्ट्रॅक्टरला मिळालं तर जाधीचे बावीस कोटी रुपये या शहराला बुरधान सोसावं लागला असता नागरिकांना बुरधान सोसावं लागला असता जेणेकरून या नागरिक बुरजन पडला असता आमची मागणी होती की महाविकास आघाडीचे पर्याय वाटत होता की लवकरात लवकर ही विकास कामे चालू हवी परंतु चालून बुजून या विकास कामांना खेळ पाडण्यात आली होती आमचं म्हणणं आहे तुम्ही सत्ताधारी आहेत विकास कामं खेचून आणण्यात तुमची स्पर्धा असली पाहिजे जर भाजप सरकारने शंभर कोटी आणले तर शिंदे गटाने दोनशे कोटी आणले पाहिजे आणि विकास निधी आणून खेचून आणून या जिल्ह्यातील या शहरातील रस्ते करा रस्ते केल्यानंतर नागरिक तुम्हाला स्नेह देणारच आहे त्याच्यामुळे तुम्ही एकमेकाची आडवाडी आणि जीवाजुरी करू नका आपण बघितलं असेल मागच्या आठ महिन्यापूर्वी जिल्हा नियोजन समितीची तक्रार त्याच्यामध्ये अनियमितता झाली म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आणि तसेच एकशे चाळीस कोटीच्या कामामध्ये अनियमितता झाली म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी एकनाथ साहेबाकडे तक्रार दिली म्हणून या विकास कामांना शिंदे फडणवीस सरकारने काल परवाची स्थगिती दिली आमचं एकच म्हणणं आहे नागरिकांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका शहराचं वाटाळ करू नका सत्ता कशासाठी असते सत्ता ही विकास कामं करण्यासाठी असते जर तुम्ही विकास कामे केली असती सत्ता तुमची दिली पर्यंत आहे तुम्हाला अठरा महिने वेळ का लागला याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी शहरवाशियांना द्यावं पूर्ण गावभर त्यांनी बॅनर लावले मागच्या दोन वर्षापूर्वी पण त्यांनी धाराशिव शहराला एकशे चोपन्न कोटी रुपये मंजूर झाले धाराशिव शहर बदलते म्हणून बॅनर लावले परंतु दोन वर्ष झालं त्यांची सत्ता गल्लीपासून पर्यंत असताना आज परत त्यांनी बॅनर लावले की धन्यवाद देवा बाबू एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर केले परंतु तुम्हाला अठरा महिने का लागले हे धाराशिव शहरातील जनतेला उत्तर द्यावं आणि शहरातील रस्ते एकशे चाळीस किलोमीटर मंजूर आहेत ती कामे तात्काळ चालू व्हावे ही आमची प्रथम महाविकास आघाडीच्या वतीने मागणी आहे ही जर कामे चालू नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत राहू